लढणार.
ताई, संजय राऊत यांची पत्रकार
हा ताई, रोहित.
ताई, काँग्रेस आणि शिवसेना मुख्यमंत्रीचा चेहरा डिक्लेअर करते किंवा तसा दावा करते, राष्ट्रवादीकडे कोण चेहरा आहे मुख्यमंत्र्यांचा?
परिषद झाली आणि त्यामध्ये संजय राऊत असं म्हणाले की एक मिनिट.
कुठे? आम्ही मुख्यमंत्री हा विषयच आमच्या पुढे आता नाही. आता महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार अशी खूप मोठी आव्हानं राज्याच्या आणि देशाच्या समोर आहेत. आम्ही पूर्ण ताकदीने एक सशक्त असं सरकार जे महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या गरीब महिला या सगळ्यांनाच न्याय देणारं, इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात आणणारं आणि आलेली इन्व्हेस्टमेंट ठेवणारं, या सगळ्या गोष्टींमध्ये जातीने लक्ष घालणारं, सर्वसामान्य मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी एक पारदर्शक कारभार करणारं सरकार आम्ही देणार आहोत. आणि त्याच्यामुळे या सगळे जे प्रश्न, मूलभूत प्रश्न लोकांचे आहेत, त्याच्यात जातीने लक्ष घालून अतिशय संवेदनशीलपणे त्याच्यातून मार्ग कसा निघेल हेच ध्येय आमच्या सरकारचं असणार.
ताई, अजितदादांनी असं सांगितलं की तुम्ही.
ताई, खरं तर.